धामणगाव रेल्वे तालुक्यातील जळगाव आर्वी पारधीबेडा येथील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. येथील नागरिकांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे पारधी बांधवांनी आक्रमक भूमिका घेत गावकऱ्यांनी आगामी लोकसभेसह इतर निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा गावांमध्ये निवडणुकीवर बहिष्कार असे फलक लावून दिला आहे. या समस्येबाबत सविस्तर सचित्र वृत्त शब्दवास्तव अमरावतीने सातत्याने प्रकाशित केले आहे. या वृत्ताची दखल घेत प्रशासनाकडून मतदानावरील बहिष्कार मागे घेण्यासंदर्भात पारधी बांधवांची समजूत घालण्याची प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुरुवात केली आहे. परंतु जोपर्यंत सोयीसुविधा मिळणार नाहीत तोपर्यंत मतदानावर बहिष्कार कायम ठेवण्याचा निर्धार पारधी बांधवांनी व्यक्त केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शंभर टक्के मतदानासाठी प्रशासन कामाला लागले आहे. त्या अंतर्गत मतदान जनजागृतीसुद्धा करण्यात येत आहे. अशातच कोणत्याही सुविधा मिळत नसल्याने आर्वी येथील पारधी बांधवांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. आर्वी येथील नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही, तसेच गावात शौचालय नसल्यामुळे ग्रामस्थांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे, अशी स्थिती येथे आहे. निवडणुकीच्या काळात मते मागायला येणाऱ्या नेत्यांना आमची काही पर्वा नाही असे पारधी बांधव बांधव व महिला मत व्यक्त करत आहेत. विशाल आनंद ग्रामीण पोलीस अधीक्षक अमरावती यांनी आर्वी येथे पारधी बांधवांना भेट दिली व मतदान करूनच आपण आपला शासकीय लाभ मिळवू शकतो, तेव्हा आपण मतदान केले पाहिजे असे पारधी महिला व पुरुष यांना समजविण्याचा प्रयत्न केला. संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदान करूनच आपण आपला योग्य प्रतिनिधी निवडू, आपल्या समस्या ज्यांच्याकडे मांडून आपण आपले काम त्यांच्यामार्फत करून घेऊ शकतो, तेव्हा मतदानावर बहिष्कार न घालता मतदान करावे असे आपले विचार पारधी बांधवांसमोर मांडलेत.
आम्ही हे संडासले एवढं जागा आहे आमच्या पारदीन बायले. इथून कॅमेरा आहे, तिकडा कॅमेरा आहे. संडासले जाते गाववाले, इथं चौकीदार आहे, चौकीदार.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.